माता लक्ष्मी कथा, समृद्धी, सौंदर्य, शांती आणि शुभ्रतेचं प्रतीक असणारी लक्ष्मी देवी नेमकी कशी प्रकट झाली? का तिची पूजा दिवाळीच्या अमावस्येला केली जाते? आज आपण ऐकणार आहोत माता लक्ष्मीची एक पुरातन पण अत्यंत प्रेरणादायक कथा. असं सांगितलं जातं की एकेकाळी देव आणि दैत्य यांच्यात भीषण संघर्ष सुरू होता. या संघर्षामुळे देवतांची शक्ती क्षीण झाली. त्यांना परत शक्तिशाली बनवायचं असेल तर अमृत हवं. आणि मग सुरू झाला क्षीरसागराचं मंथन. मंदराचल पर्वत बनला मंथनाचा दांडा, वासुकी नाग बनली दोरी आणि भगवान विष्णूंनी घेतलं कासवाचं रूप, कारण मंथनात पर्वत बुडू नये. या महासागराच्या मंथनातून अनेक अद्भुत गोष्टी बाहेर आल्या, पण एक तेजस्वी आणि दिव्य रूप प्रकट झालं. ती होती माता लक्ष्मी, कमळावर बसलेली, सुंदरतेचा आणि शुद्धतेचा एक जिवंत प्रतीक माता लक्ष्मी. तिच्या हातात होतं सोन्याचं कमळ. ती जिथे चालत होती तिथे फुलं उमलत होती. संपूर्ण विश्व उजळून निघालं होतं. देवांनी तिचं स्वागत केलं आणि भगवान विष्णूंना देवीने वर म्हणून निवडलं. देवी लक्ष्मी बनली श्रीहरी विष्णूची पत्नी. त्या दिवशी विश्वात समृद्धी, मंगलता, शांतता परत आली आणि म्हणून तिचं आगमन हे घरात शुभतेचं, ऐश्वर्याचं आणि शांततेचं प्रतीक मानलं जातं. लक्ष्मी देवीचं महत्त्व केवळ पैशापुरतं मर्यादित नाही, ती आहे अन्नाची, ज्ञानाची, संपत्तीची, विजयाची, धैर्याची देवी. म्हणूनच तिला अष्टलक्ष्मी म्हणूनही ओळखलं जातं. लक्ष्मी देवीच्या आठ स्वरूपांना म्हणतात अष्टलक्ष्मी. पहिलं रूप आहे आद्यलक्ष्मी, आध्यात्मिक समृद्धी. दुसरं रूप आहे धनलक्ष्मी, आर्थिक समृद्धी. तिसरं रूप आहे धान्यलक्ष्मी, अन्नधान्याची समृद्धी. चौथं रूप आहे गजलक्ष्मी, ऐश्वर्य आणि सामर्थ्य. पाचवं रूप आहे संतानलक्ष्मी, संतती सुख. सहावं रूप आहे विजयलक्ष्मी, विजय आणि यश. सातवं रूप आहे विद्यालक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धी. आठवं रूप आहे धैर्यलक्ष्मी, धैर्य आणि सहनशीलता. ही होती माता लक्ष्मीची पौराणिक आणि अद्भुत कथा. तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखी अशाच पौराणिक कथा, देवी देवतांची रहस्य आणि भारतीय संस्कृतीचं अनमोल रत्न पाहत रहा आपल्या आवडत्या चॅनलवरती. जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी.